नांदेडमध्ये राजकीय वातावरण तापलं. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात सामावून घ्या अशी मागणी शिवसेनेचे आमदार बाबूराव कदम कोहिळकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आणि मागणीनुसार आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. वाळकेवाडी गावात आमदाराच्या पोस्टरला चपलांचा हार घालून जे जाळण्यात आले. आदिवासी बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव हिमायतनगर विधानसभेचे शिवसेना आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीचा दर्जा द्यावा अशी मागणी केली आहे. ही मागणी जाहीर होताच नांदेडमध्ये आदिवासी समाज आक्रमक बनलाय. हिमायतनगर तालुक्यातील वाळकेवाडी गावात आदिवासी बांधवांनी आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या पोस्टरला चपलांचा हार घातला आणि संताप व्यक्त करत ते पोस्टर जाळलेत. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव जमले होते आणि आमच्यावर अन्याय चालणार नाही, आमचं हक्काचं आरक्षण वाचवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आदिवासी समाजाचं म्हणणं आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामावल्यास त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणावर, नोकऱ्यांवर आणि आरक्षणाच्या हक्कांवर अन्याय होईल. स्थानिक प्रशासनाने घटनेनंतर गावात पोलीस बंदोबस्त वाढवला असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
आमदारांच्या मागणीनुसार आदिवासी समाजात निर्माण झालेला असंतोष आणि आंदोलकांची तीव्र प्रतिक्रिया पाहता हा वाद आणखी पेटण्याची चिन्ह आहेत. आता राजकीय सरकार कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.